बातमी लालकृष्ण अडवाणी यांच्या संदर्भात. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावली आहे. अडवाणींना एम्स रुग्णालयात दाखल केलंय. भाजपाचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत बिघडली आहे. प्रकृती खालावली असून त्यांना एम्समध्ये दाखल केलंय. वयासंबंधी आलेल्या अडचणींमुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले गेले. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावलेली आहे आणि त्यांना उपचारासाठी एम्स रुग्णालयात दाखल केलंय. लालकृष्ण अडवाणी यांच्यावर एम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.